अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाचे नवनियुक्त पोलीस आयुक्त म्हणून राकेश ओला यांनी आज अधिकृतपणे पदभार स्वीकारला. विद्यमान पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांची बदली झाल्यानंतर राकेश ओला यांची अमरावती शहर पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पदभार स्वीकारताच अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सर्व DCP, ACP, police निरीक्षक तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देत त्यांचे स्वागत केले. प्रशासनातील अनुभव आणि शिस्तप्रिय कार्यपद्धतीसाठी ओळख असलेले राकेश ओला यांच्याकडून शहरातील कायदा व सुव्यवस्था अधिक बळकट होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. सध्या अमरावती शहरात बालगुन्हेगारीसह खून, MD drugs, गांजा, गुटखा तसेच देशी कट्ट्यांचे प्रमाण लक्षणीय वाढले आहे. खुलेआम हत्या तसेच MD सारख्या घातक अंमली पदार्थांची विक्री होत असल्याने नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत वाढती गुन्हेगारी रोखणे हे नवनियुक्त पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्यासमोर मोठे आव्हान असणार आहे. पदभार स्वीकारल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी शहरातील गुन्हेगारीवर कठोर कारवाई केली जाईल असे स्पष्ट केले. यापुढे अमरावती शहरात कोणतेही अवैध धंदे चालणार नाहीत असा ठाम इशाराही त्यांनी दिला. शहरात शांतता, कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन अधिक सक्रिय राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कुठे पोस्टिंग होती आपण त्यांचं सांगाल?
याच्यामध्ये मी आपली जे सुरुवात अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर विभागातून सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून कामगिरी सुरुवात केली. त्यानंतर मी मालेगावला अतिरिक्त पोलीस अधीक्षक होतो. त्यानंतर नागपूर सिटीला DCP होतो. नंतर नागपूर ग्रामीणला SP होतो. अँटी करप्शनला SP होतो नागपूरला. त्यानंतर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये SP म्हणून जिम्मेदारी निभावली. तर त्यानंतर मुंबईमध्ये उपायुक्त म्हणून कार्यभार पाहिला होता.
सर, सध्या शहरात
उपाययोजना जो आहेत यापुढे आपण करू. त्याच्यामध्ये जे गुन्हेगार आहे त्यांच्यावर जे कडक कारवाई करणार आहे. आणि मी सांगितलं जसे आपला जे मेन जो भर आहे त्याच्यामध्ये आपला क्राईम प्रिव्हेन्शन, क्राईम डिटेक्शन आणि लॉ अँड ऑर्डर मेंटेनन्स हे तीन आपले ते तीन पिलर्स आहे, जे आपले महाराष्ट्र पोलिसाचे जे तीन पिलर्स आहे मेन, त्यांच्यावर खूप वर्क करणार आहे.
सर, दो बड़े विषय है, एक उड़ान पुल बंद है होने की वजह से काफ़ी ट्रैफिक है शहर के अंदर, जो पूरा व्यवस्था ये दोनों
आमच्या इथे ट्रॅफिकचा मुद्दा.
जे जे समस्या इथे आहे नागरिकांची ते सर्व समस्या जाणून घेऊन त्याच्यामध्ये त्यांना दूर करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामध्ये ट्रॅफिकची जो समस्या तुम्ही सांगितली आणि साहेबांनी रिलीव्ह केलेलं आहे.
एक हफ्ते में सर करीब। सर, MD मध्ये आपल्या पोलीस.
आपले काय आता माझी जे प्राथमिकता आहे ते आता प्रथम त्या आपले जे निवडणूक जे जाहीर झालेली आहे तर निवडणूक जे चांगली पद्धतीने, पारदर्शी पद्धतीने आणि भयमुक्त वातावरणामध्ये होणार आहे यांच्यावर पूर्ण भर देणार आहे. त्यांच्या व्यतिरिक्त आपला जे मुंबई महाराष्ट्र पोलीसचं जे ब्रीदवाक्य आहे, सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, त्याप्रमाणे जे कामगिरी पुढे करणार आहे. त्याच्यामध्ये जे आपले जे आमजन आहे त्यांच्यामध्ये एक विश्वास राहायला पाहिजे आणि जे आपराधिक जे तत्व आहे त्याच्यामध्ये भीती राहिलं पाहिजे, त्याप्रमाणे कारवाई करणार आहे. शहरातील आपला जे पोलिसाचा जे मेन कार्य आहे त्याच्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे, तसेच आपला क्राईम प्रिव्हेन्शन, क्राईम डिटेक्शन त्यांच्यावर भर होणार आहे. त्यांच्या व्यतिरिक्त इफेक्टिव्हली आपले जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत त्यांच्यावर इफेक्टिव्हली प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे. शहराची जे आपली जे ट्रॅफिकचे काही इश्यूज आहे त्यांच्यावर वर्क करणार आहे. त्यांच्या व्यतिरिक्त आपला जे अंमली पदार्थ आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करणार आहे. हे आपले जे गुन्हेगार आहे त्यांच्यावर कडक प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे आणि त्यांचे व्यतिरिक्त आपले जे अवैध धंद्याला नेस्तनाबूत करणार आहे. ते हा माझी प्राथमिकता आहे. त्याच्यामध्ये crime prevention, crime detection, law and order maintenance, तसेच आता आपले जे निवडणूक आहे ते चांगली पद्धतीने पार पडणार आहे. धन्यवाद.